नमस्कार प्रेक्षकांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेमध्ये या सार्थकने या रेशमाचा चांगलाच माज उतरून तिला हाकलून दिले आहे. या आनंदीच्या कायम वाईटावर उठणारी ही रेशमा जी खूप घमंडी आहे, तिचा सार्थकने माज उतरवला आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला माहीतच असेल की रेशमा मागे आनंदीच्या घरी गेली होती आणि तू चुकीच्या पद्धतीने ही ट्रॉफी जिंकली आहे असे तिला सांगते आणि सार्थक आणि आनंदीच्या एकत्र असलेले फोटो तिला दाखवते. तू जिंकली नाहीयेस तर तुला जिंकवलंय असं सांगते आणि यानंतर आनंदी प्रचंड भडकते आणि पैसे आणि ट्रॉफी सार्थकला परत देते. आनंदी सार्थकला खूप वाईट बोलते, त्यामुळे सार्थकही खूप चिडलेला असतो, परंतु त्याला सगळं सत्य मग समजते की खरं काय प्रकरण आहे. यानंतर तो ऑफिसमध्ये आल्यानंतर या रेशमाला केबिनमध्ये बोलवतो आणि तिला जाब विचारताना तुम्हाला दिसणार आहे. ती खूप टाळटाळ करण्याचा प्रयत्न करते की मी हे सगळं केलं नाहीये, परंतु सार्थकला खूप चांगलं माहीत असतं की हे सगळं हिने केलं आहे आणि आनंदीची तसेच माझीसुद्धा हिने बदनामी केली, त्यामुळे तिला प्रचंड झाडतो आणि तिला बोलतो की हे सगळं तू खूप चुकीचं केलं आहे. आनंदी ही तिच्या जीवावर जिंकलं आहे, मी फक्त तिला एन्करेज केलं, ती तिच्या मेहनतीने आणि कष्टाने जिंकलं आहे. आणि यानंतर सार्थक तिला प्रचंड बोलताना दिसतोय आणि तिला नंतर ऑफिसमधून हाकलून देतो.